नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जर तुमच्याकडे एक एकर जमीन असेल आणि ती एक एकर जर जमीन तुम्ही शेळ्यासाठी पडीक पाडली तर तुम्हाला बंदिस्त जर केला, सर्वसाधारण बंदिस्त शेळीपालन ज्यांची करण्याची इच्छा आहे आणि त्यांच्याकडे ओली ती म्हणजे एक सर्वसाधारण एक एकर क्षेत्र आहे आणि पूर्णतः पाणी आहे, सर्व चांगलं आहे, तर तशा मित्रासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. ज्यांना कोणाला बंदिस्तमध्ये उतरायचं असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास होणार आहे आणि सर्वसाधारण वीस शेळ्याचं गणित तुम्हाला सांगणार आहे आणि बंदिस्तमध्ये तुम्ही वीस शेळ्याचं एक उत्पन्न किती घेऊ शका शकता किंवा तुम्हाला याचा एक फायदा काय काय मिळतो ते सुद्धा तुम्हाला आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. सुरुवातीला बघा, जे आपण शेतामध्ये इतर पीक घेत असतो मित्रांनो, एकरी बघा जास्तीत जास्त तुम्हाला सांगितलं आपण आपल्या एक व्हिडिओमध्ये की ज्या टायमाला आपण एक तुरीचं सुरुवातीला शेळ्या चारल्या की त्या एक कोरडवाहू क्षेत्रामध्ये दोन क्विंटल तीन क्विंटल अशी सोयाबीन होत असती किंवा कधी कधी हायेस्ट म्हटलं की एक पाच किंवा सात क्विंटल. तर बघा एक चार पाच हजाराने जर दिली तर काय तीस पस्तीस ते चाळीस, काही काही वेळेस पन्नास हजाराची जर सोयाबीन आपण धरली तर ते आपल्याला एक परवडत नाही. त्याच्यामागे खर्च बघा, नागटी झाली, त्याच्यानंतर रोट्या मारा किंवा वखर कर केला, त्याच्यानंतर एक सर्वसाधारण खत फेकणं, पेरणी करणं आणि ते एक सोयाबीन काढणं, काय काढणारा एक तीन हजार रुपये चार हजार रुपये थैलीने घेत असते. तर मित्रांनो त्याच्यामध्ये पुन्हा डबल एक मशिनीवाला एक दोनशे रुपये पोते, अडीचशे रुपये पोते. तर याच्यामुळे काय होत असतं, शेतकऱ्यांना काही त्याच्यामध्ये काय उरत नाही आणि त्यांची जी एक मेहनत आहे, जी त्यांची संपूर्ण जी मेहनत आहे ती तर एक वेगळी सोडून द्या तुम्ही, तर त्याच्यामध्ये काय पुरत नाही. आणि पुरायला पुरलं असतं मित्रांनो, पण एक जे आपले शेतमाल आहे किंवा एक जे आपले मालाला भाव नाही. सर्वसाधारण कापूस बघा, त्याच्यानंतर सोयाबीन बघा, आता आपणच एक विकली आहे सोयाबीन, पा सहा सात क्विंटल होती आपल्याकडे, एक सर्वसाधारण एक चार क्विंटल विकली आहे आणि बाकी मग आपण वि एक चार पाच हजार काय ते पाच हजार शंभर रुपये असा एक भाव मिळाला आहे आणि एक कालच विकली आपण आणि दोन तीन क्विंटल आपण शेळ्यासाठी पिल्लांसाठी मागं ठेवली. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये काय झालंय, शेती फक्त एक शेतमाल भाव नाही किंवा एक चांगल्या पद्धतीचा भाव मिळत नाही, त्या कारणामुळे परवडत नाही. आणि दिवसेंदिवस जे एक इतर जे खतं आहे किंवा इतर जे एक सोयाबीनची बॅग जी आपण घ्यायला गेलो पंचवीस किलोची, तीच आपल्या एक क्विंटलची एक आपल्याकडून जे एक क्विंटलमध्ये घेत असतात आपला एक सोयाबीन, त्या दामामध्ये ती एक पंचवीस किलोची आपल्याला देत असतात. तर मित्रांनो याच्यामध्ये शेतकरी मित्रांची खूप फसवणूक किंवा एक परवडत नाही. तर मित्रांनो ज्या मित्राकडे एक एकर क्षेत्र आहे, मेन म्हणजे टॉपिक आजचा आपला असा होणार आहे, ज्या मित्राकडे एक एकर क्षेत्र असेल आणि ते पूर्णतः पाण्याखाली, पाण्याची कमतरता नसेल, तर मित्रांनो त्या मित्रासाठी हा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. आणि ज्यांच्याकडे कोरडवाहू क्षेत्र असेल त्यांना सुद्धा आपण एक ऑप्शन या व्हिडिओमध्ये देणार.
तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघा आपण सविस्तर माहिती सांगणार आहे. सुरुवातीला एक एकर चाऱ्यामध्ये आपल्याला शेळीसाठी संपूर्ण शेळीपालन जर तुम्हाला केला आणि केलंच पाहिजे मित्रांनो, ज्या कोणत्या मालालाही भाव नाही किंवा इतर मालाला कोणत्याच भाव नाही, तर याच वर्षी सर्वसाधारण एक हजार रुपये किलो एक मटणाला भाव होईल आणि शंभर टक्के होणार. तर मागणी भरपूर आहे आणि एक जे मार्केटमध्ये माल कमी आहे त्याच्यामुळे यांचा एक दिवसात दिवस भाव वाढत चालला आहे. शेळीपालन एक नाही दोन नाही, सर्वसाधारण दहा सांभाळायचे एक सांभाळून बघा, एक शंभर सांभाळायचे दहा सांभाळा, पण सांभाळा मित्रांनो, एक काहीतरी एक शेतीला एक जोड व्यवसाय करा. आणि या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे एक एकर जर तुम्ही पडीत पाळलात किंवा पडीक जमीन शेळ्यासाठी पाळली, त्याच्यामध्ये इतर पीक काहीच नाही घेतला, शेळीपालन जर केला आणि याच्यामागे सुद्धा कष्ट आहे, पण थोडे कष्ट तुम्ही शेळी एक शेतीमध्ये करता आणि इथे जर कष्ट केलं ते एक फायदा तुम्हाला दुपटीने तिपटीने मिळत असतो आणि ते कशा पद्धतीने ते सुद्धा तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सुरुवात म्हणजे एक एकरामध्ये तुम्हाला सर्वसाधारण तुती झाला, हादगा झाला, दशरथ घास, मेथी घास, smart Napier, four G bullet Napier, Indonesian Napier जे तुम्हाला मिळेल सर्वसाधारण सहा ते सात पद्धतीचे चारा तुम्ही एक आपल्या क्षेत्रामध्ये एक एकरामध्ये लावा. चांगल्या पद्धतीने सरी करा, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने मेथी घास जास्तीत जास्त लावा. लवकरात लवकर कापणीला येणारा चारा म्हणजे ते आहे पाणी जर असेल तर, आणि पाणी असणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीलाच सांगितलं पाणी असेल तरच तुम्ही हे करू शकता. आणि दुसरा म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचा चारा लावला मित्रांनो, तर ज्या तुम्हाला एक तुमच्याजवळ जे प सर्वसाधारण कोरडवाहू क्षेत्र असतील तिथून दिवाळीच्या टायमाला एक सोयाबीन निघत असती, मशनीतून सोयाबीन निघली तर याला भूस मागायचा त्याला मागायचं, जे आपल्या क्षेत्रामध्ये असेल जास्तीत जास्त क्षेत्र असेल ते कोणाला देण्यापेक्षा आपलं एक स्वतः स्टॉक करून ठेवा. आणि ते स्वतः स्टॉक करून ठेवला मित्रांनो तर त्याचा फायदा असा आहे, सुका चारासुद्धा तुम्हाला याच्यामध्ये लागणार आणि एक सहा सात ट्रॉल्या तुम्ही एक सुका चारासुद्धा ठेवू शकता, त्याच्यामध्ये कडबा कुटी ठेवू शकता. अख्खा जे कडबा एक अख्खा ठेवण्यापेक्षा कुटी जर केली तर कमी जाग्यामध्ये बसत असती आणि शेळ्या जास्त त्याची एक जानगिरी म्हणजे एक नुकसान करत नसतात, आवडीने शेळ्या खात असतात. तर एक ते कडबा कुटीसुद्धा तुम्ही एक करू शकता. सोयाबीनचं भूस, तुरीचं भूस, हरभऱ्याचं भूस आणि कडबा कुटी, एक चार पद्धतीचे चार. आणि एक इथून पुढे जर भुईमुगाचा तुम्हाला काढा मिळाला तो तो सुद्धा तुम्ही एक ठेवू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीचा जर तुम्ही एक चारागिरा स्टॉक केला, बघा आमच्या इकडे आता तुरीचं भूस आहे तर दोन हजार रुपये ट्रॉलीने मशनीतून काढलेला दोन हजार रुपये ट्रॉलीने विकतात लोक, काही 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 विकतात, काही विकत नाही. तर ते एक तुमच्यावरती डिपेंड आहे, म्हणजे तुमच्या इकडे विकत भेटत असेल तरीसुद्धा परवडतंय. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्न किती होतंय, वीस शेळ्यासाठी एवढंच तुम्ही स्टॉक केला सर्व केलं तर याच्यामध्ये तुम्हाला जो होणारा उत्पन्न आहे मित्रांनो ते तुम्हाला सांगतो. वीस शेळ्यापासून मिळतात तुम्हाला एक सर्वसाधारण सात महिन्यामध्ये वीस शेळ्यापासून सात महिन्यामध्ये तुम्हाला चाळीस पिढे मिळतात, काही वेळेस जास्त मिळतात, शक्यतो कमी मिळत नाही, पण जास्तीत जास्त एक शेळ्या काही तीन देतात, काही चार देतात, काही सर्वसाधारण दोन पिलां जर धरला आपण तर एक सर्वसाधारण वीस शेळ्याचं तुम्हाला एक चौदा महिन्यामध्ये ऐंशी पिले सर्वसाधारण तुम्हाला ऐंशी पिले एक मिळत असतात. आणि ते ऐंशी पिलेचं तुम्हाला उत्पन्न किती होईल, तुम्हाला ते ऐंशी पिले फक्त तुम्हाला आपण सांगितलं की ते आपल्याला चौदा महिन्यामध्ये फक्त आपल्या एक शेळीपासून ऐंशी पिले मिळत असतात. आणि ते पिले विक्री करण्यासाठी आपल्याला दोन वर्षाचा एक कालावधी लागत असतो, म्हणजे बावीस ते चोवीस महिने, सर्वसाधारण बावीस महिने, काही तेवीस महिने. तर ह्या तेवीस महिन्यामध्ये किंवा बावीस महिन्यामध्ये किंवा या दोन वर्षामध्ये तुम्हाला एक शेळीपालनामध्ये किती उत्पन्न होईल किंवा याच्यापेक्षा जास्त सुद्धा होईल. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला सहा लाख रुपये सहा लाख रुपये तुमचे कुठेच जात नाही. आणि वेगळं म्हणजे एक तुमचं एक सहा लाख रुपये तुम तुमचा एक त्याला एक फवारणी नाही, त्याला खत, फक्त खत तुम्ही जर टाकला तर तेवढा लवकर तुम्हाला चारा कापणीला येईल. आणि त्याच्यामध्ये इतर तुमचा काहीच खर्च नाही, सोयाबीन काढण्यासारखा त्याच्यामध्ये काही नाही, फक्त तुम्हाला एक चारा कापायचं आणि शेळ्यांना टाकायचं, तेवढं तुमचं एक डेली रुटीन असलं तर तुम्हाला एवढं एक उत्पन्न होतंय आणि शंभर टक्के उत्पन्न होणार. याच्यामध्ये काय वाढीसाडी खर्च नाही. आणि शेळ्यात <clears throat> एक हजार रुपये किलो एक याच वर्षी एक मटणाला भाव होईल आणि ते एक तुम्हाला परवडत आहे. तर मित्रांनो सांगण्याचा मुद्दा हाच आहे की एक शेळी पालनासाठी एक एकर जर गुंतवणूक केला आणि पुन्हा त्याच्यामध्ये तुमच्याजवळ जास्तीत जास्त क्षेत्र असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये बंदिस्त केल्या कारणामुळे काय होतं, त्याच्यामध्ये लेंडी खत लेंडी खत जो आहे तुम्हाला त्याच्यामध्ये जबरदस्त मिळत असतो, फिरस्तीमध्ये तेवढा मिळत नाही, पण एक दुपटीने त्याच्यामध्ये तुम्हाला एक लेंडी खत मिळत असतं, ते सुद्धा तुम्ही विक्री करू शकता. क्षेत्र कमी असेल तर विक्री करू शकता, क्षेत्र जास्त असेल तर त्याचा तुम्ही आपल्या शेतीमध्ये हे करू शकता. तर बघा मित्रांनो तुम्हाला एक जबरदस्त फायदा याचा आहे. हा एक एकर नसेल अर्धा एकर गुंतवणूक करा, जा एक एकर क्षेत्र नसेल मित्रांनो तर कमी सुद्धा तुम्ही एक गुंतवणूक करू शकता. तर याच्यामध्ये काय नाही, पण जेवढं आपल्याला एक सोयाबीनचं उत्पन्न होत असतो तेवढा तुम्हाला एक एकरामध्ये जेवढं सोयाबीनचं उत्पन्न होत असतंय तेवढा बंदिस्तमध्ये जर तुम्ही काम केलं तर तेवढा तुम्हाला एक लेंडी खत त्याच्यामध्ये मिळत असतंय. तर एक फायदेशीर व्यवसाय आहे, करण्याची जर इच्छा असेल किंवा करण्याची जर आवड असेल तुम्हाला तर शंभर टक्के करू शकता. मेहनत काय याच्यामध्ये जास्त नाही, तुमचं एक शेळी पालनामध्ये याच्यापेक्षा मी आपण सांगितलं त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. पूर्णतः गावरान शेळीचं उत्पन्न तुम्हाला तेवढं सांगितलं, याच्यामध्ये क्रॉस ब्रीडवरती काम केला तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त सुद्धा मिळू शकतो. तर मित्रांनो एवढा उत्पन्न तुम्हाला दहा वर्ष जर तुम्ही तुमच्या एक क्षेत्रामध्ये काम केला, तेवढी एक एकरामध्ये जर काम केला तर तुम्हाला सोयाबीन आणि तूर तुरीचं जर पीक घेतलं तर तुम्हाला कधीच मिळणार नाही. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे, व्यवसाय फायदेशीर आहे.
तरुण मित्रांना सांगतो किंवा शेतकरी मित्रांना सांगतो, थोडं का असो वीस नाही केल्या तर एक पाच सांभाळून बघा, जसा जसा अनुभव येईल तसा तसा तुम्ही शेळ्या वाढू शकता. पण व्यवसाय तुमच्यासाठी हा फायदेशीर आहे. एक एकर जर गुंतवणूक केला तर फिरण्याची काम नाही तुम्हाला, त्याच्या मागे जास्तीत जास्त हिंडण्याचं सुद्धा जरूरत नाही. बंदिस्तामध्ये काम केला तर हे तुमच्यासाठी व्यवसाय कधीही परवडेल किंवा येणाऱ्या काळात याचे दिवसेंदिवस भाव वाढत चालणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि जे एक एकर क्षेत्र असेल आणि पाण्याखाली असेल त्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.